खाली बस, खाली बस.
खाली बसून पाणी.
सांग बघायला.
तू विचार, तुम्ही विचारा दादा.
विवेक सुरेश गुरवणे.
आमची भावकीच आहे, सख्खे चुलत.
तो चुलता आहे.
पुतण्या आहे माझा तो. पुढे देऊ दे ना.
हो, हो. पुढे द्या, डायरेक्ट.
इकडे बघ.
इकडे, इकडे.
इकडे.
काही देऊन झाली ना, मग पाया पडा, हरकत नाही.
तिला आईला पण आणा.
आई
तुम्ही आता पाहिलंच असेल की चहा पाण्याचा जो कार्यक्रम असतो ते कशा प्रकारे केला जातो आणि जे आपल्याकडे म्हणतात ना की हुंडा घेतला जात नाही, हा तर मेन म्हणजे कोकणात हा मेन म्हणजे मुद्दाच नसतो. तुम्ही बघाल तर हौसेने म्हणजे जे मुलीकडून द्याल ते घेतलं जातं किंवा मुलाकडून जे मुलीला दिलं जातं तेच फक्त घेतलं जातं, की कोणावर फक्त जोर जबडा नसतो की मला हे पाहिजे, मला एवढे दागिने पाहिजे, हे काहीच हा प्रकार नसतो कोकणात. तर ही मला फक्त एक मनात ही होती, शंका होती, ती फक्त एक दूर करण्यासाठी मी छोटीशी फक्त मुलाखत घेतली होती तिच्या वडिलांची आणि तिच्या मतलब गावातलेच जे थोर वडील होते त्यांची मुलाखत घेतली होती. ती तुम्हाला नक्कीच दाखवेन.
येत नाही आमच्या कोकणात काय आहे, तुमच्या मर्जीचा दागिना.
आणि म्हणजे जे नवरीकडचे करतील ते,
हा, नवरी गेल्या का माणूस म्हणतो बाबा मी अंगठी पोरग्याला घालणार आहे, तर तो घालू शकतो, पण त्याच्यावर बंधन नाही, तो अंगठी घालायला पाहिजे असा प्रकार नाही आहे. हुंडा आपल्याकडे हुंडा हा देतच नाही.
म्हणजे कोकणात हा हुंड्याचा प्रकारच नाही.
कोकणात हुंड्याचा प्रकार नाही. हुंड्याने काय होतं की आज हुंडा देताना लाखभर हुंडा मागितला तुम्ही, जर परिस्थिती ज्या माणसाची नाही आणि ते जर हुंडा मागित असेल तर त्याने काय करावं, लक्षात आलं ना.
बरोबर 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 बरोबर
आणि कोकणात थोडीफार जमीन लोकांची असते, ती एक जमीन एका पोरगीला दिली एक हुंडा देण्यासाठी लाखभर रुपये घेतले आणि जमीन दिली, मग ती जमीन दिल्याच्या नंतर तो माणूस उघडा पडला ना हो, त्याचं पाठी कुटुंब असेल ना, त्या पोरगीला दोन भाव असतील, त्यांनी काय करावं पुढं, काय प्रश्न.
बरोबर बरोबर आहे. बरोबर. म्हणजे ज्याची अपेक्षाच नसेल तो काय करेल मग?
हा, मग त्यामुळं काय करायचं, आम्ही आता असं म्हणजे कोकणात ठरवलेलं आहे, हुंडा हा घ्यायचाच नाही, पूर्वीपासून नाही. पूर्वी काय.
यूट्यूबला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.